या वर्षातील पहिले चंद्रग्रहण धुलिवंदनच्या दिवशी म्हणजेच 25 मार्चला असणार आहे. ग्रहण ही वैज्ञानिक आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची घटना आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हे अशुभ असते आणि ग्रहणाचा थेट परिणाम व्यक्तीच्या जीवनावर होतो. सूर्यग्रहण असो की चंद्रग्रहण, त्याच्या अशुभ परिणामांचा प्रभाव सूतक काळापासून सुरू होतो. त्यामुळे चंद्रग्रहण काळात काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. जाणून घेऊयात या काळात काय करावे आणि काय करू नये याविषयी माहिती. ग्रहण काळादरम्यान जेवण करू नये, स्वयंपाक करू नये, झोपू नये, मलमूत्र विसर्जन करू नये, पती पत्नीने संबंध करू नये. मान्यतेनुसार ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी चिरणे, कापणे, कपडे शिवणे, धारदार, टोकदार किंवा अणकुचीदार वस्तूंचा वापर यापैकी कोणतेही काम करू नये, नाहीतर होणाऱ्या बाळामध्ये शारीरिक व्यंग निर्माण होऊ शकते. ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी घराबाहेर पडू नये आणि ग्रहण पाहू नये, नाहीतर त्या किरणांचा गर्भातील बालकावर परिणाम होऊ शकतो. ग्रहणाचे नियम हे रोगी, वृद्ध किंवा बालकांसाठी शिथिल असतात, परंतु निरोगी आणि सामान्य व्यक्तींना ग्रहणाचे नियम पाळावेच लागतात. ग्रहण काळादरम्यान नखे आणि केस कापू नये, शेविंग करू नये, तसेच देवांच्या मूर्त्यांना स्पर्श करू नये, तुळशीची पाने तोडू नये. परंतु ग्रहणाचे वेध लागण्यापूर्वीच तुळशीची पाने तोडून ती घरातील सर्व वस्तूंमध्ये टाकून ठेवावी. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळातील अशुभ प्रभाव टाळण्यासाठी काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्यानुसार चंद्रग्रहणाची सुरुवात होण्यापूर्वीच आणि चंद्रग्रहण संपल्यानंतर लगेचच स्नान करावे. चंद्रग्रहणाच्या वेळी आपल्या पिण्याच्या पाण्यात तसेच खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये तुळशीची पाने टाकावेत. तुळशीची पाने टाकल्याने या गोष्टींवर ग्रहणाचा प्रभाव पडत नाही अशी मान्यता आहे. दानधर्म करावा. धार्मिकदृष्ट्या दानाला विशेष महत्त्व आहे. यामुळे चंद्रग्रहणाच्या दिवशी गरीब व गरजू व्यक्तींना दान द्यावे. आपण अन्नदान, वस्त्रदान, गोदान इत्यादी प्रकारचे दान करू शकता. मान्यतेनुसार दान केल्याने अनेक पटीने आपल्याला लाभ होतात. हिंदू धर्मात देवी देवतांच्या मंत्राला विशेष महत्त्व आहे. मंत्रांमध्ये खूप मोठी शक्ती असते. या चंद्रग्रहणाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी ग्रहण काळात मंत्रजप जरूर करावा. असे केल्याने त्याचे आपल्याला विशेष फळ मिळते. तसेच देवांचा आशीर्वाद प्राप्त झाल्याने आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते. चंद्रग्रहणामुळे प्रत्येक वस्तूवर नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे चंद्रग्रहण संपले की त्यानंतर घर आणि मंदिरात गंगेचे पाणी शिंपडत पवित्र करावे आणि देवी देवतांना गंगेच्या पाण्याने अभिषेक करावा. असे केल्याने घरात सकारात्मकता वाढते.
ग्रहण काळात देवपूजा वर्ज्य मानली जाते, त्यामुळे मंदिराचे दरवाजे बंद करावेत. तसेच या काळात देवांच्या मूर्तीला हातही लावू नये. ग्रहण काळात अन्नग्रहण करणे वर्ज्य मानले जाते, त्यामुळे या काळात काहीही खाऊ पिऊ नये. हा नियम लहान मुले, वृद्ध आणि गर्भवती महिलांना लागू नाही. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहण काळात विशेष घेण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्रात देण्यात आला आहे. ग्रहण काळात सर्वाधिक नकारात्मक परिणाम गर्भात वाढणाऱ्या बाळावर होतो, त्यामुळे ग्रहण काळात गर्भवती महिलांनी घरातच थांबावे. ग्रहण काळात ब्रह्मचर्य पाळत शक्य तितके देवाचे ध्यान करावे. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी चाकू, कात्री, ब्लेड इत्यादी धारदार वस्तूंचा वापर करू नये. त्याशिवाय शिवणकाम आणि भरतकामही करू नये. गर्भवती महिलांनी सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असेल त्याच्या सूतक काळातही भाजीही कापू नये. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की ग्रहण काळात काय करावे व काय करू नये ते. व्हिडीओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडीओ पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.